Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांकरिता अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच योजनेचा 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार, कोणत्या जिल्ह्यांना या हप्त्या वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार, कोणत्या बँकेमध्ये खाते असणे लाभदायक ठरणार आहे जेणेकरून तुमच्या बँकेमध्ये सर्वप्रथम योजनेचा 10वा हप्ता जमा होणार, त्याबाबतची महत्त्वाची अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. सोबतच लाडक्या बहिणींना सरकारद्वारे काही हजारांचे अनुदान देखील मिळणार आहे, त्याबाबत देखील महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कोणतीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची महत्त्वाची अपडेट अशी पुढे आलेली आहे की तुर्तास तरी लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळणार नाही. होय मित्रांनो, 1500 रुपयांवरच लाडक्या बहिणींना सध्या समाधान मानावे लागणार आहे. आणि आणखी एक शॉकिंग अपडेट अशी देखील पुढे आलेली आहे की चालू वर्षामध्ये म्हणजेच साल 2025 मध्ये देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता काही केल्या जमा होऊ शकणार नाहीये. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपयांचाच हप्ता लाडकी बहीण योजनेद्वारे मिळणार आहे. आणि मित्रांनो, ह्या वृत्ताला आदिती तटकरे, ज्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत, त्यांनी देखील दुजोरा दिलेला आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढ करण्यासंदर्भात तरतूद चालू वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली नाहीये, तेव्हा लाडक्या बहिणींना 1500 रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार आहे. मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI ने जो अहवाल प्रदर्शित केला होता त्या अहवालाच्या आधारे असे स्पष्टपणे निदर्शनास येत आहे की महाराष्ट्रावरील कराचा बोजा दिवसेंदिवस वाढतो आहे. महाराष्ट्राच्या सरकारी तिजोरीवर लाडकी बहीण योजनेसारख्या शासकीय योजनांमुळे अतिरिक्त भार पडतो आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जर 600 रुपयांनी वाढवला म्हणजेच 1500 रुपयांवरून 2100 रुपयांचा हप्ता जर करण्यात आला तर हा आर्थिक भार सरकारच्या पेलण्याच्या पलीकडे जाईल. महाराष्ट्र सरकारला प्रचंड आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागेल. त्यामुळे तुर्तास तरी हप्ता वाढ करण्यात येऊ नये असे मत अनेक अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केले होते. तेव्हा लाडक्या बहिणींना 1500 रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार. 2100 रुपयांची प्रतीक्षा आणखी काही महिने लांबणीवर गेली आहे अशी महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. सोबतच मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपासंदर्भात देखील एक महत्त्वाची अपडेट हाती लागली आहे. निवडक 10 जिल्ह्यांतील महिलांना लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता सर्वप्रथम मिळणार आहे. त्या 10 जिल्ह्यांची नावे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. पण मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, ह्या व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. मित्रांनो, पहिल्या टप्प्याकरिता ज्या 10 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे त्या 10 जिल्ह्यांतील पहिला जिल्हा आहे नंदुरबार. होय मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्याची सर्वप्रथम निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे नागपूर. तिसऱ्या जिल्ह्यावर अमरावती जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. चौथ्या क्रमांकावर मुंबई उपनगर, पाचव्या क्रमांकावर पुणे, सहाव्या क्रमांकावर रत्नागिरी, सातव्या क्रमांकावर सिंधुदुर्ग, आठव्या क्रमांकावर सातारा, नवव्या क्रमांकावर कोल्हापूर आणि 10व्या क्रमांकावर गोंदिया या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि सोबतच काही निवडक बँकांना देखील 10व्या हप्त्याच्या वाटपाकरिता प्राधान्य देण्याचे सरकारने ठरवले आहे. महिला व बाल कल्याण विभागाने ह्या बँकांची यादी देखील जाहीर केली आहे. ह्या यादीमध्ये निश्चितच पोस्टाच्या बँकेचा समावेश आहे. सोबतच State Bank of India, Bank of Maharashtra यांसारख्या दर्जेदार बँकांचा देखील समावेश आहे. मित्रांनो, ह्या तीन बँकांखेरीज Punjab National Bank, Canara Bank, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, Indian Overseas Bank या बँकांचा देखील समावेश आहे. या बँकांपैकी एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुमच्याकरिता ही एक अत्यंत आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. आणि सोबतच ह्या निवडक 10 जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्याचे जर तुम्ही रहिवासी असाल तरी देखील तुमच्याकरिता ही एक अत्यंत आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. त्यानंतर एक महत्त्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो, आता जवळपास सर्वच महिलांना लाडकी बहीण योजनेचा ज्यांना लाभ मिळवायचा आहे, ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येतात त्यांना इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागणार आहे. ज्या महिलांकडे पिवळे रेशन कार्ड आहे त्यांच्याकरिता मात्र हा नियम शिथिल करण्यात आलेला आहे. मात्र ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागू शकतो, अशी देखील एक महत्त्वाची अपडेट नुकतीच हाती आली आहे. मित्रांनो, जेव्हा लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली होती तेव्हा उत्पन्नाचा दाखला सर्वच महिलांना देणे बंधनकारक करण्यात आले होते. मात्र अशा महिलांना वगळण्यात आले होते ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल, कारण त्यांचे उत्पन्न हे नक्कीच 1 लाख रुपयांपेक्षा खाली असेल. पण मित्रांनो, आता नव्या निकषांनुसार ज्या महिलांकडे केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागू शकतो. होय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये काही आमूलाग्र बदल करण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. तसेच काही निकषांची भर देखील लगेचच करण्यात येणार आहे. आणि हे सर्व ह्याकरिता की ज्या महिला खोटी माहिती पुरवून, शासनाची दिशाभूल करून, खोटी कागदपत्रे सादर करून आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्या विरुद्ध तातडीने कारवाई केली जावी, त्यांना योजनेतून बाहेर केले जावे. तसेच योजनेचा यापुढे एकही रुपया, एकही हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ नये ह्याकरिता अशा उपाययोजनांची कडकरित्या अंमलबजावणी केली जाणार आहे. मित्रांनो, ह्या अपडेटबाबत तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच मित्रांनो, सरकारद्वारे लाडक्या बहिणींना 10,000 ते 25,000 रुपयांपर्यंतचे अनुदान मिळणार आहे. होय मित्रांनो, 25,000 रुपयांपर्यंत लाडक्या बहिणींना मुंबईतील बँकेद्वारे कर्ज दिले जाणार अशी एक महत्त्वाची अपडेट नुकतीच हाती लागली आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येतात त्यांच्याकरिता एक स्पेशल स्कीम मुंबई बँकेने सुरू केलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेद्वारे आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये एकूण किती रुपये जमा झाले, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आला की नाही, तसेच एखादा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर त्याबाबतची इन डिटेल माहिती कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.